छत्रपती संभाजी महाराजांबद्दल एक दोन नाही तर चार वेळा कट रचले गेले. त्यातील चौथा आणि शेवटचा कट रचला तो जवळच्याच माणसांनी, ते म्हणजे गणोजी शिर्के यांनी. मुकर्रब खान उर्फ शेख निजामाला संभाजी महाराजांना पकडून देण्यासाठी गणोजी शिर्के यांनी मदत केली आणि दुर्दैवाने तो कट यशस्वी झाला. तो कट इतिहासातील सर्वात क्रूर कट ठरला. पाहूयात याविषयी सविस्तर. त्यातील सर्वात पहिला कट रचला गेला तो म्हणजे रायगडावर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी संभाजी महाराजांपासून मंत्रिमंडळातील काही लोकांनी लपवली. तसं महाराजांच्या मृत्यूची बातमी एक दोन दिवसापेक्षा जास्त वेळ दाबून ठेवणेही शक्य नव्हते. शंभूराजांना महाराजांच्या मृत्यूची बातमी 10 दिवसाच्या आतच मिळाली. मंत्रिमंडळातील काही लोकांनीच हे षडयंत्र सैन्यात पसरवले. त्यामुळे शंभू महाराजांनी अण्णाजी दत्तो आणि कारस्थानी मंडळींच्या विरोधात लढाईची तयारी सुरू केली. परंतु त्यावेळी अण्णाजी दत्तो यांच्या कारस्थानाला बळी न पडता बरेचसे सैन्य संभाजी महाराजांना येऊन मिळू लागले आणि दुसरीकडे मोरोपंत आणि अण्णाजी दत्तो व इतर मंडळींनी देखील सैन्याची जमवाजमव सुरू केली. त्यावेळी कारस्थानी मंडळींनाच कळून चुकले होते की आता संभाजी महाराजांनी आपल्या विरोधात शस्त्र उचलले तर आपली खैर नाही. आता लढाईखेरीज दुसरा कोणताही पर्याय आपल्याकडे उरला नाही. तेव्हा या मंत्र्यांनी कराड येथे मुक्कामी असलेल्या सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना पत्र पाठवले की तुम्ही आम्हासी मिळून राजारामांचा कार्यभाग साधावा. परंतु राज्य चालवणे हा काही पोरखेळ नाही असे त्यावेळी हंबीररावांना वाटले. तेव्हा त्यांनी कोणताही विचार न करता संभाजी महाराजांना साथ देण्याचा निर्णय घेतला व सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी तेथेच कटकारस्थानी मंत्र्यांना कैद करून त्यांची हत्यारे काढून घेतली व सर्वांना कडक बंदोबस्तात पन्हाळ्याला कैद केले व रायगड ताब्यात घेऊन फितुरी केलेल्या लोकांना कैद करून तेथे आपली चौकी पहारे बसवले. तसेच कटात सामील झालेले मंत्री मोरोपंत व कारस्थानी लोकांच्या घरी देखील चौक्या व पहारे बसवली. त्यावेळी अण्णाजी दत्तो यांना संभाजी महाराजांनी माफी देऊन सोडले होते. त्यावेळी काही लोकांना कैद करून तर काही लोकांना माफ करून तर काही लोकांना नोकरीवरून काढून टाकले. परंतु त्यावेळी संभाजी महाराजांनी या कटातील सहभागी असणाऱ्यापैकी कोणासही ठार मारले नव्हते असा स्पष्ट उल्लेख आहे. पहिल्या कटानंतर संभाजीराजांनी रागाने कोणासही व्यक्तीस न मारता त्यांना सर्वप्रथम कैदेत टाकले व नंतर त्यांची मुक्तताही करून घेतली. त्यांना त्यांची असलेली जुनी पदेही परत दिली होती. दुसरा कट म्हणजे विषप्रयोग. परंतु याविषयी इतिहासकारांचे मतप्रवाह जरा भिन्न आहेत. 30 ऑगस्ट 1681च्या इंग्रजांच्या एका पत्रात असे लिहिले आहे की संभाजीराजे मोठ्या प्राणांतिक संकटात सापडले होते. त्यांच्या जेवणात विष घालून ठेवले होते. या विषाने संभाजीराजा मरणारच, परंतु त्यांच्याकडे असलेल्या एक अल्पवयीन नोकराने त्यांना ते जेवण खाण्यापासून रोखले. त्यावेळी त्या जेवणातील थोडा भाग नोकरांपैकी एकाला आणि थोडा भाग कुत्र्याला खायला दिला. तसं थोड्याच वेळात त्या दोघांचाही मृत्यू झाला.
त्याचवेळी लगेचच संभाजी महाराजांविरुद्ध हा कट ज्यांनी केला त्यांचा शोध सुरू झाला आणि जे कटात या सामील होते त्यांना पकडून ताबडतोब देहांतदंडाची शिक्षा देण्यात आली. तिसरा कट म्हणजे औरंगजेबाचा लाडका मुलगा अकबर 1681 साली आपल्या बापाविरुद्ध बंड करून मराठ्यांच्या आश्रयाला दख्खनमध्ये आला होता. या अकबराला संभाजी महाराजांनी पाली या ठिकाणी ठेवले होते. या संधीचा फायदा घेऊन कटातील मंत्री व कारकुनांनी संभाजी महाराजांच्या विरोधात पुन्हा कटकारस्थाने सुरू केली. 1681 सालच्या जुलै महिन्याच्या आसपास संभाजी महाराजांच्या पदरी असलेल्या अण्णाजी दत्तो, सोमाजी दत्तो यांनी पुन्हा एकदा शंभूराजांना संपवण्याचा कट शिजवायला सुरुवात केली. या तिसऱ्या कटाचा संदर्भ आपल्याला जेधे शकावली, पंतप्रतिनिधीची बखर तसेच मनुचीच्या वृत्तांतात सापडतो. त्यावेळी अण्णाजी दत्तो आणि त्यांच्या कारस्थानी कारकुनांनी अकबराला गुप्तपत्र पाठवले. त्याचा मजकूर असा होता: संभाजी महाराजांच्या हत्या करायच्या कटात जर तू आम्हा सहकार्य करण्यास तयार झाला तर आम्ही मंत्री आणि कारकून मंडळी शिवाजीच्या राज्याचा मोठा हिस्सा तुला देऊ. त्यावेळी लालची औरंगजेबाचा मुलगा हे कृत्य करण्यास तयारही झाला असता, पण दुर्गादासने औरंगजेबाच्या मुलाला अकबराला सल्ला दिला आणि आलेली ती पत्रे संभाजी महाराजांना जसेच्या तसे पाठवले. आणि इकडे संभाजी महाराजांनी या कटातील सर्व मंत्र्यांना आणि कारकुनांना कैद केले. मनुजीने केलेल्या उल्लेखानुसार राजद्रोहाचे पत्र पाहताच कटात सामील असलेल्या सहकाऱ्यांना संभाजी महाराजांनी ठार मारण्याचा हुकूम पाठवला. तर दुसऱ्या पत्रात असा उल्लेख आढळतो की थोड्या दिवसात संभाजीराजांनी त्यांच्या खुनाच्या कटाबद्दल अण्णाजी दत्तो, बाळाजी पंडित, हिरोजी फर्जंद आणि आणखी 5 जणांना हत्तीच्या पायाखाली घालून ठार केले. काही ठिकाणी अण्णाजी दत्तोंना जबर मारहाण केल्याने ते त्यात मारले गेले, तर बाळाजी प्रभू, सोमाजी दत्तो व हिरोजी फर्जंद यांना परळीच्या किल्ल्याखाली कैद करून मारल्याचा उल्लेख आहे. याशिवाय या कटात जे सामील होते त्यातील 5 जणांना हत्तीच्या पायाखाली घालून मारले, तर आणखी 20 जणांना ठार मारण्यात आले असा उल्लेख आढळतो. चौथा कट, जो कट मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात मोठा क्रूर व पाशवी कट होता, जो आपण सर्वजण जाणतो. अशा प्रकारे स्वराज्याचा छावा छत्रपती संभाजी महाराजांना आपल्याच माणसांनी फितुरी करून मृत्यूच्या जबड्यात ढकलले होते.